छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये नायलॉन मांजामुळे अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. मांजामुळे पशुपक्ष्यांनाही मोठी इजा होते. त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण करण्याचा संकल्प करत नायलॉन मांजामुळे कुणाच्या आयुष्याचा दोरा तुटायला नको असं भावनिक आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांनी रविवारी केलंय. आपला सण आपला स्वाभिमान करू संस्कृतीचा नवनिर्माण हे ब्रीद घेऊन राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव, स्वामी विवेकानंद जयंती तसंच राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून नवनिर्माण पतंग उत्सव उपक्रमाचं आयोजन maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हा सचिव अनिकेत निल्लावार यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मनसे नेते सुहास दाशरथे, रस्ते आस्थापना जिल्हा संघटक अशोक पवार यांची उपस्थिती होती. गेल्या तीन वर्षांपासून maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने भव्य नवनिर्माण पतंग उत्सवाचं खोकडपुरा येथे आयोजन करण्यात येतं. दहा हजार मोफत पतंगाचं वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. लहान मुलांना करण्यात आलं. यावेळी मनसे नेते सुहास दशरथे यांनी लहान मुलांना पतंग उडवताना काळजी घेण्याचं आवाहन करत नवनिर्माण पतंग उत्सवासाठी शुभेच्छा दिल्या. मकर संक्रांत आपली संस्कृती लहान मुलांना तसेच नव्या पिढीमध्ये रुजवावी या उदात्त हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी करण्यात येत असल्याची माहिती यावेळी आयोजक अनिकेत निल्लावार यांनी दिली. अजबनगर, खोकडपुरा, गांधीनगर, कैलासनगर तसेच पैठणगेट येथील लहान मुले आणि तरुण नागरिकांनी या मोफत पतंग उपक्रमाचा लाभ घेतला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.